I like my all children speaking. I would request any parents who would like to give me any suggestions, who would like to speak, how was the program?
School है, बार बार ऐसी प्रोग्रेस करती रहे और यवत गांव में ही नहीं, दौंड तालुके में हमारे स्कूल का पूरा नाम हो जाए.
कुठलीही गोष्ट कधीही मला विचारत नाहीत, त्यामुळे मी फ्रीडममध्ये काम करते आणि त्यामुळे मुलांमध्ये इम्प्रुव्हमेंट दिसतो. So Rohan sir, thank you so much. माझी पण तारीफ करा.
प्रथमतः मी यवत हेरिटेज स्कूलचं आभार मानतो, आम्हाला इथं बोलण्याची संधी दिली. एक सांगायचं जर झालं तर मी एक फाउंडेशन चालवतो, महाराजा फाउंडेशन चालवतो. हे फाउंडेशन चालवणं खूप कठीण असतं आणि इथे या ठिकाणी रोहन सरांनी खूप छान एक रोपटं लावलेलं आहे आणि या रोपट्याचं एक खूप मोठ्या वृक्षात रूपांतर थोड्याच दिवसात दिसेल आपल्याला.
आणि माझा मुलीचा मुलगा तिथं सोन मॅडमच्या शाळेमध्ये होता आणि तिथलं सर्व स्टाफ नियोजन सगळं सोन मॅमचं होतं. आणि मला समजलं की बाबा रोहन सर रो आणि दोरगे आणि मॅडमनी तर शाळा चालू केली. त्याच्यानंतर त्यांचे आभार मानावा एवढं थोडंच आहे. आणि त्यांनी जी शाळा काढली, जे रोपटं लावले रोहन सरांनी, ते असंच वा- वाढत जावा आणि तुमच्या सर्वांची साथ त्यांना मिळावा अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
Thank you. Rules are rules.
बात हम लोग कभी समझते नहीं, तो फिर ये फर्स्ट स्टैंडर्ड के छोटे बच्चे आपको समझा रहे हैं, हेलमेट ना पहनना, तेज गति में गाड़ी चलाना और मोबाइल पे बात करके गाड़ी चलाने से क्या होता है और उसका असर क्या होता है, ये बच्चे हमें समझा रहे हैं. फर्स्ट स्टैंडर्ड के बच्चे हैं ये. Thank you.
अरे सीमा, कहाँ गई हो? टिफिन दे दो मेरा, मुझे देर हो रही है ऑफिस जाने के लिए. अरे सब कुछ तो तैयार है, मुझ पर क्यों चिल्ला रहे हो? पहले खुद तो तैयार हो जाओ, पकड़ो अपना टिफिन और हेलमेट. अब तुम जाओ. अरे हेलमेट तो सिर्फ पुलिस को दिखाने के लिए होता है, मुझे इसकी क्या जरूरत, पकड़ो इसे. ए भगवान, इन्हें को, कौन समझाएगा हेलमेट पहनना कितना जरूरी होता है. दृश्य नंबर दोन. दृश्य नंबर दोन. राज एक बहुत जिद्दी लड़का है. उसके माता पिता ने उसकी इच्छा पूरी करने के लिए उसे नई बाइक दिलाई.
अरे सनी, कहाँ जा रहे हो? मार्केट जा रहा हूँ. अरे वाह, तेरे पास नई बाइक. हाँ, पापा ने दिलवाई. चल, तुझे भी घुमा के लाता हूँ. हाँ, चल चल. रोको रोको रोको, रोक दी, चल जा. तुम्हें जाना है तो तुम जाओ, मुझे मेरी जिंदगी प्यारी है. दृश्य नंबर तीन, सुनील मोबाइल पे बात करके तेज गति में गाड़ी चला रहा था. अरे यार, अब तो सिग्नल पे भी रुकना पड़ेगा. तमीज से बात कर. आप किसी के पास तमीज का नंबर है? ये बोल रहा है तमीज से बात कर. दृश्य नंबर चार, यमराज का दरबार.
अरे चित्रगुप्त, सब तो ठीक चल रहा है, हम लोग में इतनी भीड़ क्यों है?
महाराज, आप जो सभी देख रहे हैं ये साक्षर तो है, लेकिन समझदार नहीं.
मतलब क्या?
आप खुद ही देख लीजिए, हर रोज सबके एक्सीडेंट होते हैं.
और तू तेरे बीबी का कहना क्यों नहीं माना? हेलमेट नहीं पहना, सीधे हम लोग आ गया. जरा देख, नीचे रो रहे हो.
ए भगवान, मैंने इतना कितना बोला था हेलमेट पहना, मेरी बात सुने तो अब हमारा क्या होगा?
और तू, तेरे माता पिता ने तुझको मेहनत करके मेहनत करके बाइक दिलवाई और तू क्या किया? जरा देख कितनी तड़प रहे हो.
हे भगवान, ये क्या हो गया? इतनी जिद करके इसके पिता ने इसे कॉलेज जाने के लिए बाइक दिलवाई थी, लेकिन उसी बाइक ने उसे यमलोक पहुंचा दिया. महाराज, महाराज, हमें क्षमा करो.
मैं तुम लोगों को माफ नहीं करूंगा, तुम सुधरने नहीं वाले.
महाराज, महाराज,
तुम लोग नहीं सुधरने वाले, तुम्हारे घर वाले की दिशा दिखी नहीं जाती. तुमको माफ करता हूँ, जाओ बेटा, तुमको जीवन दान देता हूँ.
धन्यवाद महाराज. महाराज की जय हो, महाराज की जय हो.
देखा आप सभी ने, थोड़ी सी लापरवाही और जल्दबाजी आपको कहाँ से कहाँ पहुंचा सकती है. ये तो नाटकों में पुनर्जीवन दान दिया जाता है, लेकिन वास्तविक जीवन में दूसरा मौका नहीं मिलता. आप सभी से निवेदन है कि सावधान रहे, सड़क नियमों का पालन करें. धन्यवाद.
अभी ये लास्ट किट है, ये रीडिंग के ऊपर है. मैं रोज बोलती हूँ ना बच्चों को, रीडिंग कराओ, रीडिंग कराओ, रीडिंग कराओ. रीडिंग क्यों इम्पोर्टेंट है?
Oh no, I don't know to read any word. Then how could I read this letter? Hey friend, could you stop please?
Yes.
Could you read this letter for me? I am unable to read.
Oh sorry, I also don't know to read.
It's okay, my friend.
Later, Raghu reaches to another person and asks him to read.
Hey friend, could you stop please?
Yes.
Could you read this letter for me? I am unable to read.
D E A R, dear, R A G H U, Raghu. Oh no, I cannot read this letter.
It's okay, my friend.
Now Raghu realized that this letter can be only read by his children.
Shruti, where are you? Where are you, beta?
Yes, Papa.
I need your help, my child.
How can I help?
Could you read this for me?
What is this? A letter, dear Raghu, it inform you that you have won fifteen lakh rupees loan for agriculture. Congratulations.
Congratulation,
Congratulations.
congratulation.
Congratulations.
Okay, very good,
Reading, reading make your mind sharp. It also develops communication skill.
Thank you.
very good.
You, ma'am.
Thank you, children. They have explained you reading is very important. Here's the end of the program. I would thank everybody for your patience what you've showed, but it is really fun to see. आता तुम्हाला तुमच्या मुलाचं कसं कौतुक असतं की माझी मुलगी बोलली, तसं मला माझ्या सगळ्या मुलांचं कौतुक आहे, म्हणून मी शेवटपर्यंत एनर्जेटिक असते. So I like my all children speaking. I would request any parents who would like to give me any suggestions, who would like to speak, how was the program? Two, three minutes we will take. Anybody who wants to come to the mic and speak? मला मोटिवेट करा, माझ्यासाठी बोला anybody. Or anything goes wrong which you don't like.
ओएस के पापा हमेशा आते, मतलब वही, he is my brother, यही मुझे मोटिवेट करेंगे, है ना? शौर्य के पापा, क्या हुआ? शौर्य के लिए बहुत मेहनत की, आपको भी आना है.
हेलो, आ, ये यवत हेरिटेज स्कूल में जो मैडम ने अभी आज प्रोग्राम किया है, इससे हमारे सब स्टूडेंट्स का जो एक स्टेज डेयरिंग बहुत बड़ा है. खास करके मेरा जो लड़का है जेडपी से आया है, उसे सीधा हिंदी हिंदी मराठी स्टेज डेयरिंग नहीं था, लेकिन आज उसने इंग्लिश में स्पीच किया है. ये पूरा जो क्रेडिट है सोनल मैम और पूरे स्टाफ को जाता है. और मैं ऐसे ही विश करूंगा कि ऐसी अपनी अपनी जो यवत हेरिटेज स्कूल है बार बार ऐसी प्रोग्रेस करती रहे और यवत गांव में ही नहीं दौंड तालुके में हमारे स्कूल का पूरा नाम हो जाए. Thank you.
पालकांनो, माझ्या मुलाचं आता शाळेचं नाव नाही घेत, ज्या शाळेतून आलो त्या शाळेत पहिले एक दोन वर्ष होता. दोन वर्षापासून प्रत्येक टीचरचं एकच म्हणणं होतं की तुमचा मुलगा फार खोडकर आहे, ह्याच्यासारख्या कंप्लेंट आहेत, फार मारामारा करतो आणि कुणाकडे बाई चांगलं कौतुक कोणी केलंच नाही त्याचं आजपर्यंत. म्हणजे ज्यावेळेस मी ट्युशनला मॅडमकडे लावलं होतं, अदर स्कूलमध्ये मॅडम लावलं, माझा मुलगा दुसऱ्या शाळेत आहे, तुम्ही घेताल का माझ्या मुलाचं ट्युशन? तर त्यांनी मग आमचे ते म्हणले ठीक आहे, कुठल्या जरी शाळेत असला तर हा मुलगा आहे, मी त्याचा नक्कीच फ्युचर मी ब्राईट करण्याचा प्रयत्न करेल. मग त्यांनी माझ्या मुलाचं ट्युशन घ्यायला सुरुवात केली. मी तीन महिन्यामध्ये फार इम्प्रूव्ह आली त्याची. मग मी विचार केला तीन महिन्यात एवढं इम्प्रुव्हमेंट होऊ शकते तर मग मॅडमच्या शाळेत का त्याचं ऍडमिशन घ्यायचं नाही? तर चालू शाळेमध्ये तीन चार महिने स्कूल चालू झालेले असताना त्याला मधून काढून मी मॅडमच्या स्कूलमध्ये टाकलं आणि मला फार मोठं त्याच्यातून तुम्ही प्रोग्रेस दिला त्याला, त्याबद्दल मी धन्यवाद मॅडम.
तो छान आहे सर, तो मुलगा खूप हुशार आहे, खूप छान मुलगा आहे.
Thank you ma'am. नाही तुमच्यामुळे ते होऊ शकलं मॅम.
नाही सर, तो मुलगा खूप हुशार आहे. नॉटी मुलांना बूस्ट केलं, त्याची एक टेक्निक आहे. त्याला सांगितलं, Shaurya, you are doing best, nobody is like you. तो खूप सुंदर करून दाखवतो. So he is the best child आणि माझ्यासाठी सगळी मुलं बेस्ट आहेत इथे. Anybody else? Yes ma'am, come. कृष्णराजचे पप्पा, दोन मिनिटं. ह्यांचं झालं की शुअर तुम्ही पण आज तुम्ही प्रोग्रामला आले, वाव.
ॲक्च्युली माझा मुलगा फर्स्ट स्टँडर्डला एंजल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये होता. बरं, ठीक आहे, ठीक आहे. त्याला सकाळी सहा वाजता जायला लागायचं, कारण उरुळीला स्कूल होती. पहिल्यांदा तर मी अ, दोरगे कुटुंबाचं खूप खूप आभार मानते की त्यांनी यवत व्हेरिटे स्कूल अ, म्हणजे ओपन करून आमच्यासारख्या मुलांना, म्हणजे नाही का, आत्ताच तुम्ही पाहिलं की त्यांनी डाईटबद्दल किंवा मुलांबद्दल ज्या गोष्टी सांगितल्या, त्याबद्दल त्यांनी एवढे छान स्कूल काढून आमच्या मुलांना हे केलं, त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा खूप खूप आभार. आणि खास म्हणजे अ, सोनल मॅम आणि त्यांच्या सगळ्या टीमचं, कारण माझा मुलगा एकदम लो कॉन्फिडन्स होता. मला कधीच नाही वाटलं की तो इथं पुढे येऊन बोलल. माझी दोन्हीही मुलं ह्या स्कूलमध्ये आहेत आणि खूप छान शिकतायत, खूप छान बोलतायत. त्यामुळे सगळ्या टीचर स्टाफचं खूप खूप सारं thank you, thank you.
कुठलीही गोष्ट कधीही मला विचारत नाहीत, त्यामुळे मी फ्रीडम मध्ये काम करते आणि त्यामुळे मुलांमध्ये इम्प्रुव्हमेंट दिसतो. So Rohan sir, thank you so much. माझी पण तारीफ करा.
Joking, sir, just to make the climate.
प्रथमतः मी यवत हेरिटेज स्कूलचं आभार मानतो, आम्हाला इथं बोलण्याची संधी दिली. एक सांगायचं जर झालं तर मी एक फाउंडेशन चालवतो, महाराजा फाउंडेशन चालवतो. हे फाउंडेशन चालवणं खूप कठीण असतं आणि इथे या ठिकाणी रोहन सरांनी खूप छान एक रोपटं लावलेलं आहे आणि या रोपट्याचं एक खूप मोठ्या वृक्षात रूपांतर थोड्याच दिवसात दिसेल आपल्याला. विशेष करून सांगायचं जर झालं तर मी राहूमध्ये राहिलाय. राहूतून इथपर्यंत येण्याचं अंतर एक बारा ते तेरा किलोमीटरचं आहे. तिथे पण दोन तीन स्कूल आहेत, पण तरी सुद्धा मी इकडं हा, हे स्कूल का चॉईस केलं, याच्या पाठीमागचं रिझन असं की हे मॅनेजमेंट आणि येथील जो आहे तो स्टाफ. बऱ्याच ठिकाणी स्कूल असतं पण जो स्टाफ पाहिजे असा भेटत नाही आणि हे जे नियोजन आहे हे एकदम परफेक्ट जिथल्या तिथं असल्यामुळे मी सगळीकडचं थांबून इथपर्यंत येण्यासाठी मी जवळजवळ तेरा ते चौदा शाळा पाहिल्या आणि सगळ्यात शेवटी इथपर्यंत आलो. आता पाठीमागच्या वर्षी आमच्या राहूमध्ये होते होता माझा मुलगा आणि ह्या वर्षी इथं इथं आल्यापासून आता मगाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो रोल केला त्यांनी केलाय, तर तो चार ते पाच दिवस झाले तो त्या म्हणजे त्या ऍक्टिंगमध्येच कंटिन्यू त्याच्यातच दिवस दिवस रात्र ते त्याचंच प्लॅनिंग असायचं. तर ह्याच्या पाठीमागचं सगळ्या स्टाफचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण एवढं सगळं नियोजन एवढं मॅनेज करणं सोपं नाही. आपल्याला वाटतं आता बऱ्याच जणांचा मी अभ्यास घेतला, काय कंटाळतात मागे बसून किंवा काय आपल्या मुलाचं झालं की आपण निघून जायचा प्रयत्न करतो, पण या सगळ्यांचं आता मॅडमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. एनर्जी एनर्जी टिकूनच ठेवलेली आहे. Thank you, thank you so much.
Thank you sir so much. ते देशमुख सर तुम्ही बोलताय, thank you.
मी माझा मुलगा नातू फुरसुंगीमध्ये, माझी मुलगी हरपळे कुटुंबामध्ये दिलेली आहे आणि माझा मुलीचा मुलगा तिथं सोन मॅडमच्या शाळेमध्ये होता आणि तिथलं सर्व स्टाफ नियोजन सगळं सोन मॅमचं होतं. आणि मला समजलं की बाबा रोहन सर रो आणि दोरगे आणि मॅडमनी तर शाळा चालू केली. त्याच्यानंतर माझ्या मुलीने मला फोन केला की पप्पा तुम्ही याला पण संग्रामच्या मुलाला पण आपल्या इकडं जॉईन करा, मॅम फार हुशार आहे, म्हणजे त्यांचं नियोजन आणि त्यांची शिस्त. एक आठ दिवसापूर्वी गाडी एक पाच मिनटं थांबली आणि मुलगा बाहेर आहे ना, त्या ड्रायव्हरने सांगितलं, मॅमचं मॅमनी सांगितलंय की कुणाकरता थांबायचं नाही, कारण एका माणसाने जर दोन मिनटं घेतली तर त्या गाडीत पंधरा ते पंधरा मुलं असतात, तीस मिनटं गाडी लेट शाळेवरती येईल तरी म्हणजे कोणाचंही इथं म्हणजे वशिला चालत नाही.
आणि मॅमचे जे नियम आहे शाळेचे, त्यांनी मला आता शाळेचं नाव काय घ्यायचं नाही, मॅमनी सांगितलं तुमचा मुलगा कुठं होता, काय होता, काय होता, सगळं आपलं एकच आहे आपण. पण त्यांचे आभार मानावा एवढं थोडंच आहे. आणि त्यांनी जी शाळा काढली, जे रोपटं लावले रोहन सरांनी, ते असंच वा- वाढत जावा आणि तुमच्या सर्वांची साथ त्यांना मिळावा अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
Thank you so much sir, thank you. Rules are rules. Sorry, कधी कधी माझा राग पण येत असेल, मी जोरात ओरडते कधी कधी पॅरेंट्सवर, बट आपण सगळे फॅमिली, फॅमिलीमध्ये एकमेकांना ओरडतो. एकमेकांना म्हणजे मी मोठी आहे, मी ओरडते, एकमेकांना ओरडताल उद्यापासून मला सगळे. Teachers come, all the super heroes behind this program, please clap for all my teachers. हमेशा मैं उनको बाहर नहीं ला पाती हूँ because बच्चों के लिए, बट अभी मैंने मैनेज कर दिया है सब. Please clap for them. बहुत हार्डवर्क करते, रोते मेरे डांटने की वजह से, but still continuously they keep on working hard and I am really proud of you teachers. Marathi medium के जो भी बच्चे थे उन्होंने भी इतना सुंदर इंग्लिश बोला है and I am really proud of everybody of you. Without you we are nothing. Thank you so much. Rohan sir, two words please, only two lines. Sir मेरी तारीफ कर दो बस, आ जाओ. मेरे पेरेंट्स की तारीफ करो, मेरे पेरेंट्स सही में बहुत अच्छे हैं. Really parents, I really love you all, you all are really really very supportive.
आलेल्या सर्व पालकांचं मी प्रथमतः स्वागत करतो, कारण की आता कार्यक्रम चालू झालाय सहा वाजता आणि आता वाजले साडेनऊ. तर तुम्ही खूप वेळ थांबलात, खूप वेळ स्टॅमिना असा टिकून ठेवला की बाबा चला आता आपल्याला थांबायचंय, प्रोग्राम पाहायचंय आणि खूप आनंद वाटला आणि सगळ्यांचे सजेशन मिळत आहे, सगळ्यांचं प्रेम मिळत आहे आणि तुमच्या प्रेमामुळे, सजेशनमुळे आम्हाला पुढे जायला अजून खूप मोठी ग्रीप मिळते तुमच्यामुळे, माउथ पब्लिसिटीमुळे. म्हणजे आता आत्ताची परिस्थिती अशी आहे की आपण मार्केटमध्ये कुठला बॅनर लावलेला नाहीये, कुठं पॅम्पलेट नाही केलेले, कुठले ॲडव्हर्टिजमेंट नाहीये आणि हे सगळं न करता पण आपल्याला खूप सारा रिस्पॉन्स मिळतोय, खूप सारे ॲडमिशन रोज होत आहेत. म्हणजे प्रत्येक पॅरेंट्स एक एक ॲडमिशन घेऊन येतो की बाबा माझा मुलगा इथे, तुमचा पण मुलगा इथंच टाका आणि तुम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळेल. आणि हेच प्रेम, हेच आशीर्वाद असंच टिकून ठेवू द्यात. सोनल मॅम असतील, आमचा स्टाफ असेल, आमची फॅमिली असेल, खूप कष्ट घेत आहेत ह्या सर्वांमध्ये आणि त्याचसोबत तुम्ही आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स करताय. काही चुकलं असेल, काही चुकून काही गोष्टी झाल्या असतील किंवा काही आमच्याकडून होत असेल तरी तुम्ही आम्हाला कधी सजेस्ट करा आणि तुमचं असंच प्रेम राहू द्या. Thank you, thank you so much.
Thank you so much sir. और एक क्लैप युगल सर के लिए, कल उसकी इंजीनियरिंग की एग्जाम है, फिर भी वो मुझे हेल्प करने के लिए यहाँ पे आया है और हमेशा हेल्प करता है. Please clap for Yugal sir. Thank you. Primary के बच्चे यहाँ से पिकअप करना है, प्री प्राइमरी के वहां से.
या ठिकाणी पत्रकार अनिल गायकवाड आहेत, त्यांनी अख्खा प्रोग्राम कव्हर केलेला आहे. मी त्यांचं शाळेच्या वतीने सत्कार करतोय, त्यांनी पुढे येऊन त्यांच्या सत्काराचा स्वीकार करावा.
बस मम्मी, आता एवढा झालाय तर आता हत्ती गेलाय, शेपूट करून टाकू. मग काय आता झालं का आता? हत्ती गेलाय शेपूट. पोरं घ्यायला आहेत ना मम्मी.
Thank you so much sir. Anil sir, खरंच thank you. मगाशी नाव प्रोनाऊन्स रॉंग केलं, पण रिअली thank you माझ्या मुलांचं प्रोग्राम तुम्ही जो कव्हर केला त्यासाठी.